पोलीस स्टेशन तामगाव येथे दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी <clears throat> missing क्रमांक तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल होती, ज्यामध्ये राहणार बोडखा येथील उत्तमराव अ, रामराव उत्तमराव तेल्हारकर, वय पासष्ट वर्षे, अ, हे व्यक्ती घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. <clears throat> सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या अ, तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम एकशे तीन कंसात एक कॉमा दोनशे अडतीस कंसात अ, दोनशे अडतीस कंसात ब कॉमा तीन कंसात पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये अ, गुन्हा क्रमांक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार अ, <clears throat> मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन अ, वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून अ, आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने अ, सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून अ, वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे. तरी सदर गुन्ह्याचा तपास अ, माननीय <clears throat> upper police अधीक्षक साहेब लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अ, अधिकारी साहेब आनंद महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय ठाणेदार राजेंद्र पवार साहेब करीत आहेत.